नमस्कार मित्रांनो, तुमचं पण यूट्यूबवर काम सुरू आहे का किंवा काम सुरू करण्याचा काही प्लॅन आहे का? जर असं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आत्तापर्यंत बऱ्याच यूट्यूबर्सपर्यंत ही बातमी पोहोचली असेल की यूट्यूबने मॉनिटायझेशनसाठी काही नवीन नियम जाहीर केलेत आणि हे पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहेत. हे नियम प्रत्येक क्रिएटरला माहिती असायला पाहिजेत असं मला वाटतं आणि म्हणूनच आज मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की यूट्यूबने हे नक्की कोणते नियम लागू केलेत आणि यामुळे कोणकोणत्या चॅनल्सवर परिणाम होऊ शकतो, शिवाय आपला चॅनल मॉनिटाईज व्हावा म्हणून आपण काय काय करू शकतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळे नियम अगदी सोप्या शब्दात आणि सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. नियम नंबर एक, mass produced, A I generated and low value content will be demonetized. म्हणजे काय, तर mass produced, A I generated, low value कॉन्टेंटवर monetization बंद होणार. तर आता मास प्रोड्यूस म्हणजे काय, तर मास प्रोड्यूस म्हणजे असा कॉन्टेंट जो एकच प्रकारचा असतो, खूप मोठ्या प्रमाणावर बनवला जातो आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये काही फारसा बदल नसतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही पन्नास शंभर व्हिडिओ बनवताय एकाच टेम्पलेटवर, ज्यामध्ये एकच प्रकारचं व्हॉइस ओव्हर टोन आहे, एकच फॉर्मॅट आहे आणि सिमिलर बॅकग्राऊंड व्हिज्युअल्स आहेत, स्क्रिप्टमध्ये पण अगदी थोडासाच फरक आहे, तर अशा व्हिडिओजला यूट्यूब मास प्रोड्यूस समजतो आणि यामुळे चॅनल मॉनिटाईज होत नाही. पुढचा, ए I generated आणि लो व्हॅल्यू कॉन्टेंट म्हणजे काय, तर असे व्हिडिओज ज्यामध्ये स्क्रिप्ट, व्हॉइस आणि व्हिज्युअल्स हे सगळं ए आयने तयार केलेलं असेल, जे तुमचं म्हणजेच क्रिएटरचं स्वतःचं असं काहीच योगदान नाही, असे चॅनल मॉनिटाईज होणार नाहीत किंवा मॉनिटाईज झाले असतील तर ते डिमॉनिटाईज होऊ शकतील. पुढचं पॉईंट, फेसलेस रिॲक्शन व्हिडिओ. आता फेसलेस रिॲक्शन व्हिडिओ म्हणजे काय, तर असा व्हिडिओ जिथे चेहरा दिसत नाही किंवा कधीकधी फक्त टेक्स्ट ऑन स्क्रीन असतं किंवा मग आवाज ए I generated असतो. असा व्हिडिओ यूट्यूबच्या मते लो एफर्ट, लो व्हॅल्यू आणि फेसलेस रिॲक्शन कॉन्टेंटमध्ये येतो. पुढचं, फेसलेस ट्रेलर्स. आता फेसलेस ट्रेलर्स म्हणजे काय, तर काही क्रिएटर्स वेगवेगळ्या फिल्म्सचे, सिरीजचे किंवा गेम्सचे ट्रेलर्स एकत्र करतात आणि ते अपलोड करतात, पण त्या व्हिडिओजमध्ये त्यांचं स्वतःचं असं काहीच ओरिजिनल योगदान नसतं. जसं की काही लोक व्हिडिओ बनवतात, example top ten horror movies trailers. आता त्यामध्ये ते काय करतात, त्यांचे फक्त व्हिडिओ बनवतात आणि टेक्स्ट टाकलेलं असतं, त्याच्यामध्ये त्यांचं व्हॉइस नसतो, स्क्रिप्ट नसतं, त्यांचं त्याच्यावरती काही मत नसतं. तर अशा व्हिडिओजला यूट्यूब रियूज कॉन्टेंट समजतो आणि चॅनल मॉनिटायझेशनसाठी नाकारला जाऊ शकतो. पुढचं, रियूज कॉन्टेंट. आता रियूज कॉन्टेंट म्हणजे काय, तर असा व्हिडिओ जो आधीच कुठेतरी वापरलेला आहे आणि तुम्ही तो जास्त काहीही न बदलता परत अपलोड केला तर यूट्यूब याला रियूज कॉन्टेंट समजतो आणि आपला चॅनल मॉनिटाईज करत नाही. आता जसं की दुसऱ्या क्रिएटर्सच्या व्हिडिओज डाउनलोड करून आपल्या चॅनलवर अपलोड करणे किंवा फिल्म्सचे ट्रेलर्स, रील्स किंवा इंट इंस्टाग्रामचे क्लिप्स यांना एकत्र करून पोस्ट करणे, असे जे व्हिडिओज आहेत ते सगळे रियूज कॉन्टेंटमध्ये येतात आणि रियूज कॉन्टेंट जर आपण वापरला तर यूट्यूब आपला चॅनल मॉनिटाईज करत नाही. पुढचा yellow icon system update. Yellow dollar icon म्हणजे नेमकं काय हे आपण आधी बघून घेऊयात. तर आता ज्यांचा चॅनल मॉनिटाईज झाला आहे त्यांना मे बी हे माहिती असेल की येलो डॉलर आयकॉन नेमकं काय असतो. तर येलो डॉलर आयकॉन म्हणजे आपल्या व्हिडिओजवर लिमिटेड ॲड्स येतात किंवा अजिबातच येत नाहीत. याचा अर्थ असा की तुमचा व्हिडिओ ॲडव्हर्टायझर फ्रेंडली नाही असं यूट्यूबच्या सिस्टीमला वाटतं. तर यामध्ये यूट्यूब आता हळूहळू अशी सिस्टीम आणत आहे जिथे येल्लो आयकॉन मिळालेल्या व्हिडिओजसाठी एक ऑटोमॅटिक सेकंड रिव्ह्यू होईल. कधी कधी ए आयकडून होईल तर कधी मॅन्युअल टीमकडून होईल. यामुळे जर पहिल्या ऑटोमॅटेड सिस्टीमने चुकून व्हिडिओवर लिमिटेशन्स आणली असतील तर त्याला न्याय मिळण्याची संधी मिळेल. आता हे सगळे नवीन नियम लक्षात घेऊन आपण बघूयात की आपला चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी आपण काय करू शकतो. तर सगळ्यात आधी एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार तासांचा वॉच टाईम हा यूट्यूबचा सगळ्यात बेसिक नियम आहे, ज्यात आपल्याला एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तासांचा वॉच टाईम बारा महिन्यांमध्ये पूर्ण करावा लागतो. नंबर दोन, आपल्या व्हिडिओचा कॉन्टेंट ओरिजिनल असावा, ज्याच्यामध्ये आपण स्वतः स्क्रिप्ट लिहिलेलं असेल किंवा स्वतः व्हॉइस ओव्हर केलेलं असेल. यामुळे आपला व्हिडिओ ओरिजिनल वाटेल. नंबर तीन, आपला व्हिडिओ शैक्षणिक, मनोरंजनात्मक, वैयक्तिक कथा किंवा माहितीपूर्ण असायला पाहिजे. नंबर चार, आपला video fully A I generated नसावा. तुम्ही ए I generated images वापरू शकता, पण त्या व्हिडिओचं स्क्रिप्ट आणि त्याचं व्हॉइस ओव्हर हे मात्र स्वतःचं असावं. थोडक्यात काय, तर यूट्यूबचं असं म्हणणं आहे की A I generated content allowed आहे, पण ते ट्रान्सफॉर्मेटिव्ह असलं पाहिजे, म्हणजे त्यात क्रिएटरचं योगदान, माहिती, त्याचा पर्स्पेक्टिव्ह असायला पाहिजे. नंबर पाच, प्रत्येक व्हिडिओ नव्याने बनवा. व्हिडिओ रियूज करणे टाळा. त्याची स्क्रिप्ट, व्हॉइस ओव्हर नव्याने करा. यूट्यूब आता ओरिजिनल, ह्युमन क्रिएटेड आणि व्हॅल्युएबल कॉन्टेंटला प्राधान्य देत आहे. तर हे होते यूट्यूबचे दोन हजार पंचवीसचे नवीन नियम आणि ते लक्षात ठेवून आपण आपले व्हिडिओज कसे बनवायचे हे बघितलं. तर तुम्हाला यूट्यूबचे हे नवीन नियम कसे वाटले? तुम्हाला काय वाटतं? हे नवीन नियम क्रिएटरसाठी फायद्याचे ठरतील की नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.